नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शुक्रवार अकरा जुलै दोन हजार पंचवीस. महाराष्ट्रात हळदीला काय मिळत आहे बाजारभाव पाहूयात आपण khabar महाराष्ट्राची या चॅनलच्या माध्यमातून. शेतकरी मित्रांनो, तुम्ही विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, असेच व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. पहिली बाजार समिती आहे हिंगोली, आवक आलेली आहे एक हजार आठशे वीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली, आवक आलेली आहे एक हजार नऊशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती सेनगाव, आवक आलेली आहे सत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार तीनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे लोहा, आवक आलेली आहे दहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर, जास्तीचा दर मिळाला अकरा हजार रुपये. पुढील बाजार समिती पूर्णा, आवक आलेली आहे सत्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार रुपयाचा मिळाला, तर जास्तीचा दर मिळाला अकरा हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड, आवक आलेली आहे एक हजार सहाशे एक्केचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार आठशे पंचवीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार सहाशे वीस रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत, आवक आलेली आहे सहाशे सत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार पाचशे रुपये.